छत्रपती sambhajinagar बकरीद निमित्त कत्तली व विक्रीसाठी आणलेले 80 गोवंश जनावरे पकडली, तिघांना घेतले ताब्यात. छत्रपती sambhajinagar शहरातील सिटी चौक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रोहिला गल्ली या ठिकाणी सिटी चौक पोलिसांनी कारवाई करत कत्तलीसाठी व विक्रीसाठी आणलेल्या 80 जातीच्या जनावरांना पकडले असून यामध्ये 3 जणांना ताब्यात घेतले आहे. ही जनावरे जिल्ह्यातून गावातून विक्री करून आणले किंवा चोरीची आहे याचा तपास सुरू असल्याची माहिती DCP Shilwant Nandedkar यांनी दिली आहे.
आज रोजी सिटी चौक पोलीस स्टेशन अंतर्गत PI परदेशी त्यांच्या व त्यांच्या टीममध्ये PSI Muthal, PSI Shinde, PSI Kadam, PSI Gayke यांनी सिटी चौक हद्दीमध्ये 3 ठिकाणी रेड करून एकूण 80 गोवंश पकडलेले आहेत. सदर जनावरे ही गोशाळेमध्ये पाठवून देण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. 3 आरोपी ताब्यामध्ये आहेत आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
गोवंश कुठून आणले जातात?
जिल्ह्यातून विविध ठिकाणाहून आलेले आहेत. एकूण 80 जनावर आहेत. त्याचा पूर्ण तपास करणे बाकी आहे. कुठून जनावर आणलेले आहेत, कशी खरेदी केलेली आहेत, किती चोरीचे आहेत, या सगळ्या गोष्टीचा तपास बाकी आहे.
आणखी गोवंश मिळण्याचे चान्सेस आहेत?
लोकनायक न्यूज.